माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महापालिका अधिकारी कोण भेटणार साहेब? 4 दिवस झालं आम्ही यांच्याकडे न्याय मागायला आलो, आम्ही गोंधळ करायला आलो नाही साहेब. विनाकारण करत नाही साहेब. विनाकारण मला करायचं नाही.
कंत्राटदारावर पहिला गुन्हा दाखल करा, शिंदे म्हणून कंत्राटदार आणि त्यामुळं आता.
सतीश शिंदेला नाही, रिक्षा चालक सतीश शिंदेला नाही.
संबंधित मक्तेदारावर गुन्हा दाखल, संबंधित मक्तेदारावर गुन्हा दाखल. महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
माझे मिस्टर भेटत नाहीत. त्यांना विचारलं तर हे लोक म्हणतात आमचा प्रयत्न चालूच आहे. तुमचा काय प्रयत्न चालू आहे की माझ्या मिस्टरची काहीच खबर नाही. तुम्ही तिथं अलर्ट केला असतो त्याने तिथे गेलेच नसते. त्यांच्या चुकीमुळे आज माझे मिस्टर गेले. तर त्याने पहिले तिथं ते लावायला पाहिजे होते, लावले नाही. आता पत्रे बित्रे मारून त्यांचा काय उपयोग आहे? म्हणजे आमचा मिस्टर जाण्याची त्याने वाट बघत होते का? त्याने काय प्रयत्न करत नाहीत? मला तर वाटत नाही की त्याने काय प्रयत्न करत नाहीत. माझं बाळ मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? त्यांच्यामुळे तर माझं घर भागत होतं, त्यांच्यामुळे तर सगळं माझं हे होत होतं. मला काहीही करून मला माझे मिस्टर पाहिजेत. मला माझ्या मिस्टराला कुठल्या पण हालतीत हुडकून आणायलाच पाहिजे. तुमच्या चुकीमुळे, तुमच्या लापरवाहीमुळे माझे मिस्टर गेलेत. नाही तर टायमाला तुम्ही हायवे बंद करणार, नाही तर टायमाला तुम्ही मिरवणूक निघाली, जयंती निघाली, अलर्ट करणार, रस्ते बंद करणार, मेन हायवे तुम्ही बंद करता, बसा सुद्धा तुम्ही बंद करता. मग तुम्हाला छोटं नदी नालं पूल कसं बंद करता आलं नाही, अलर्ट कसं करता आलं नाही? म्हणजे एखाद्याचा जीव जायची, एखादा माणूस गमवायची वाट बघत होता का तुम्ही? मला काहीही सांगायचं नाही. मला माझे मिस्टर पाहिजेत म्हणल्यावर पाहिजेत. बाळ पप्पा पप्पा कराले, माझे पप्पा कुठे आहेत, माझे पप्पा कुठे आहेत म्हणून विचारायला कोण ह्याला उत्तर देणार आहे? कोण जिम्मेदार आहे? मला माझे मिस्टर आणून द्या. काही सांगू नका. मला माहित नाही तुम्ही प्रयत्न काय करताय काय नाही. केलंच म्हणताय, चालूच आहे म्हणता, इकडं हुडकलं तिकडं हुडकलं, कसं काय असं त्याने म्हणजे जमीन खाली का आसमान मध्ये गेले, कुठे गेले मला काहीही माहिती नाही. मला माझे मिस्टर आणून द्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.